श्री स्वामी समर्थ.
नमस्कार मैत्रिणींनो, तुमचं स्वागत आहे माझं चॅनल neeta easy silaiमध्ये. आपल्या नवीन शॉपमधला कटिंगचा हा पहिलाच व्हिडिओ असणार आहे. तर आज आपण कट करणार आहोत, हे पहा, हे घागऱ्यावरचं ब्लाऊज. तर तुम्हाला ह्याचा कटिंग आणि स्टिचिंगचा फुल व्हिडिओ पाहायला मिळणार आहे. तर हा घागरा आहे आणि ह्याच्यावरच आपल्याला सेमी स्टिच घागरा आहे. तर घागरा देखील आपल्याला ह्या साईडला टीप मारून ह्याला लटकन वगैरे लावायचे आहे. तसेच ब्लाऊज आपला पूर्ण घागऱ्याचा शिवायचा आहे. डिझायनर ब्लाऊज आहे तर कशा प्रकारे शिवणार आहे, बाहेर डिझाईन वगैरे कशा प्रकारे आपण करणार आहोत याचा फुल व्हिडिओ तुम्हाला पाहायला मिळणार आहे. तर व्हिडिओ अजिबात स्किप करू नका, व्हिडिओ पूर्ण पहा. तसेच तुम्हाला जर माझे व्हिडिओ आवडत असतील तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला आता आपण पाहूया कटिंग. तर ही पहा, आपण बॉडीवरून मापं घेतलेली आहेत. तर उंची चौदा इंच, मागील गळा साडेनऊ इंच, छाती चौतीस इंच, कंबर अठ्ठावीस, बाही साडेआठ इंच, दंडघेर साडेदहा इंच, मुंडा पंधरा आणि शोल्डर सोळा इंच ही आपण बॉडीवरून मापे घेतलेली आहेत. तर आता आपण ह्यामध्ये काय बदल करून मापे ब्लाऊजवरती टाकणार आहोत ते पाहूया. तर उंची चौदा इंच आहे तर सेम चौदा इंचच उंची घेऊ. तर उंची चौदा इंच आहे तर चौदा इंच उंची इथे घेऊया. त्यामध्ये आपण मार्जिनसाठी एक इंच एक्स्ट्रा घेणार आहोत, म्हणजे एकूण पंधरा इंचावर आपण उंचीचे माप घेतलेलं आहे. तर बॉडीवरून आपल्या शोल्डरचं माप सोळा इंच आलेलं आहे. तर सोळाचं निम्मं हे आठ इंच होतं, त्यातून आपण दीड इंच वजा करतो तेव्हा शोल्डर आपलं साडेसहा इंच येतं. पण ह्याचा पाठीमागील गळा हा खूप डीप आहे, साडेनऊ आहे, त्यामुळे आपण शोल्डर पाच इंच घेणार आहोत. तर मुंडा आपण साडेपाच इंच घेणार आहोत. तर ते साडेपाच इंचावर एक पॉईंट देऊया. तसेच इथे देखील आपलं पाच इंच अंतर आहे का ते पाहून घ्यायचं आहे. मग आपल्याला ही मुंड्याची लाईन आखायची आहे. तर आपल्या ब्लाऊजची छाती ही चौतीस आहे, तर चौतीसचा चौथा भाग हा साडेआठ इंच होतो. तर इथे साडेआठ इंचावर एक पॉईंट देऊया. आणि मार्जिनसाठी नेहमी आपण दीड इंच घेतो, पण इथे आपण दोन इंच घेणार आहोत, कारण हे लहान मुलीचं ब्लाऊज आहे, त्यामुळे त्यामुळे मार्जिन त्यांना थोडं जास्त हवं आहे. तर ब्लाऊजची कंबर ही अठ्ठावीस इंच आहे, तर अठ्ठावीसचा चौथा भाग हा सात इंच होतो. तर इथे आपण सात इंचावर एक पॉईंट देऊया. तसेच त्यामध्ये डा पाठीमागील दातासाठी एक इंच एक्स्ट्रा घ्यायचा आहे आणि मार्जिनसाठी आपण दोन इंच घेणार आहोत. तर ही लाईन देखील आपण मार्जिनची आखून घेऊया. ही फिटिंगची लाईन देखील आपण आखून घेणार आहोत. तर ही लाईन आखून घेतली. आता आपण गळा रुंदी सव्वा दोन इंच घेणार आहोत, कारण पाठीमागील गळा हा डीप आहे आणि पाठीमागील गळा आपला साडेनऊ इंच आहे. तर त्यामध्ये मार्जिनसाठी अर्धा इंच मिसळून आपण दहा इंचावर पॉईंट देणार आहोत. तर दहा इंचावर पॉईंट दिला आणि खालच्या साईडला तुम्ही गळा रुंदी वाढवून घेऊ शकता. तर मी ते खालच्या साईडला तीन इंच घेणार आहे. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता.
आणि इथून एक इंचावर एक पॉईंट द्यायचा आणि हा गोल आकार आपण काढून घेणार आहोत. तर आता आपण मुंड्याचं माप घेऊया. तर पाठीमागील मुंड्याचं आपण माप घेऊया. तर पाठीमागील मुंड्याचं माप आपण सव्वा एक इंचावर घेणार आहोत. इथून ह्या कोपऱ्यापासून सव्वा एक इंचावर पॉईंट दिला आणि थोडंसं एक पाव इंच खालच्या साईडला घेऊन आपण मुंड्याचा आकार देणार. तर हा अशा प्रकारे आपण आकार दिलेला आहे. तर पाठीमागील डाचासाठी आपल्याला जे आपण फिटिंगची लाईन आखलेली आहे तिथून इथपर्यंत माप घ्यायचं आहे. हे पहा, तर हे जितकं माप आहे त्याचं आपल्याला सेंटर काढायचं आहे. तर सेंटर काढण्यासाठी फक्त आपल्याला असा टेप फोल्ड करायचा आहे आणि इथून आपल्याला डाच घ्यायचा आहे. तर डाच आपल्याला चार ते पाच इंचाचा द्यायचा आहे. तर मी ते पाच इंचाचा डाच देणार आहे आणि डाच ह्या साईडला पाव इंच आणि ह्या साईडला पाव इंच असा इतकाच आपला छोटा डाच असणार आहे, अर्धा इंचाचा आपला डाच असणार. तर आता हा पाठीचा भाग आपण कट करून घेऊया, नंतर आपण पुढील भागाची मापे पाहूया. आणि इथे पाठीच्या भागाला तुम्हाला हवे असेल तर इथून तुम्ही थोडंसं हे पहा, तर गळ्याकडच्या साईडला एक पाव इंचाचं तिरकं घेऊन अशा प्रकारे कट करू शकता. किंवा तुम्ही ब्लाऊज शिवताना जर तिरकी शिलाई टीप घेत असाल तर तुम्हाला इथे कटिंग करायची आवश्यकता नाही, पण तुम्ही ब्लाऊज शिवताना जर तिरकी शिलाई टीप घेत नसाल तर तुम्ही इथे पाव इंच गळ्याकडच्या साईडला पाव इंचाचा पॉईंट देऊन अशा प्रकारे तिरकं कट करून घ्या. तर इथे खालच्या साईडला पहा, इथे एक अर्धा इंचावर असा पॉईंट द्यायचा आहे इथे आणि इथून ह्या डाचापर्यंत लाईन आखायची आहे. तर हे पहा, हे डाचापर्यंत लाईन आखून घेतली आणि हे आपल्याला तिरकं असं कट करून घ्यायचं आहे. तिरकं कट करून घेतलं. आता हा पुढचा भाग आपण ह्याच्यावरती ठेवून घेणार आहोत आणि कट करायचा आहे. तर किती आपल्याला वाढवायचा आहे आणि कमी जास्त करायचा आहे हे आपण पाहणार आहोत. तर तर हा जो पाठीचा भाग आपण कट केलेला आहे तो अस्तरवरती अशा प्रकारे ठेवून घेतलेला आहे आणि फक्त ह्याच्या भोवत्याने आपल्याला मार्किंग करून घ्यायचं आहे. तर आपण हा अर्धा इंच तिरका भाग कट केला होता म्हणून मी इथे अर्धा इंच असं सरळच आखून घेतलेला आहे. इथे आपण कट केलेलं हे धरलेलं नाही, तर ह्याच्या खालच्या साईडला आपण अर्धा इंच आखून घेतलेलं आहे. तर हे पहा, ह्या साईडला एक पाव इंच आपण हुक आणि लुक पट्टीसाठी एक्स्ट्रा सोडलेला आहे. तर ही लाईन मी अशी आखून घेते म्हणजे तर इथे आपण गळा रुंदी सव्वा दोन इंच घेणार आहोत.
आणि मुंडा आपला साडेपाच इंच आहे, तर साडेपाच इंचावर पॉईंट देऊन ही लाईन अशी आखून घ्या. आणि इथून त्या कोपऱ्यापासून आपल्याला आतल्या साईडला पावणे एक इंचावर पॉईंट द्यायचा आहे. हे पहा, आणि असा मुंड्याचा आपल्याला आकार काढून घ्यायचा आहे. आपल्याला खालच्या साईडला एक इंच एक्स्ट्रा घ्यायचा आहे उंचीमध्ये. ही देखील लाईन आपण आखून घेणार आहोत. तर खालच्या साईडला आपण एक इंच उंचीमध्ये एक्स्ट्रा घेतलेला आहे आणि इथून पुढे आपल्याला दोन इंच एक्स्ट्रा घ्यायचा आहे. तर हे आपण दोन इंच एक्स्ट्रा घेतलेला आहे, हे दोन इंच. आणि इथून मुंड्यापासून पुढे आपल्याला एक इंच एक्स्ट्रा घ्यायचा आहे, पण इथे थोडा आपला कपडा कमी पडत आहे, त्यामुळे मी जोड देणार आहे. तर ही तिरकी लाईन आपण अशी आखून घेऊया. तर तुमच्या तुमच्या लक्षात येण्यासाठी मी ते हा दुसरा कपडा ठेवून घेतलेला आहे. ह्याच्यावरती आपण एक इंचाचं माप देऊया. तर हे पहा, हे आपण एक इंच एक्स्ट्रा इतका आपण तुकडा ह्या जोड देणार आहोत. पुढचा गळा आपला साडेपाच इंच आहे, तर मार्जिनसाठी आपण अर्धा इंच वाढवून सहा इंच घेणार आहोत. आणि खालच्या साईडला आपण अडीच इंच गळा रुंदी घेणार आहोत. आणि हा असा गळ्याचा आकार काढून घ्यायचा आहे गोलसर. आता आपल्याला ब्लाऊजची आपल्या छाती किती आहे त्याच्यामध्ये आपल्याला दीड इंच एक्स्ट्रा घ्यायचं असतं. तर आपल्या ब्लाऊजची छाती ही चौतीस आहे, तर चौतीसचा चौथा भाग हा साडेआठ इंच होतो. त्यामध्ये आपल्याला दीड इंच वाढवायचं आहे, म्हणजे साडेआठमध्ये आपण दीड इंच वाढवल्यानंतर दहा इंच येतं. तर आपण शोल्डरपासून खाली दहा इंचावर एक पॉईंट देणार आहोत, तो असणार आहे आपला टक्स पॉईंट. तर हा दहा इंचावर एक पॉईंट दिलेला आहे. आणि तर आपण इथून इथे जे डाचासाठी माप घेणार आहोत तो आपण छातीचा दहावा भाग घेणार आहोत. तर छातीचा दहावा भाग कसा काढायचा, तर आपल्या ब्लाऊजची छाती किती आहे चौतीस, त्याच्यामध्ये आपल्याला एक पॉईंट द्यायचा आहे. झाला आपल्या छातीचा दहावा भाग आपल्याला मिळाला, म्हणजे तीन पॉईंट चार इंच. तर इथे आपण तीन पॉईंट चार इंचावर मार्किंग करणार आहोत. तर हे तीन पॉईंट चार इंचावर मार्किंग केलं आणि इथून इथे आपल्याला अर्धा इंच वाढवून घ्यायचं आहे, म्हणजे तीन पॉईंट चारमध्ये आपल्याला वाढवून घ्यायचं आहे, म्हणजे चार पॉईंट एक इंच होतं. हे पहा, तर इथे आपण ही अशी तिरकी थोडीशी तिरकी येणारी लाईन आपण आखून आणि इथे आपण जे दोन इंच एक्स्ट्रा घेतलेलं आहे ते दोन इंच आपल्याला इथे लागणार आहे, त्यामुळे इथून इथं आपल्याला दोन इंचावर पॉईंट द्यायचा आहे. तर हा दोन इंचावर पॉईंट दिला आणि इथून वरच्या साईडला देखील आपल्याला आणखीन एक दोन इंचावर पॉईंट द्यायचा आहे. आणि ही लाईन देखील आपल्याला अशी आखून घ्यायची आहे आणि इथून आपल्याला अशा प्रकारे हा प्रिन्सेसचा आकार घ्यायचा आहे. तर हा आकार आपला मुंड्यामध्ये जाणार आहे, तर हा आकार आपण अशा प्रकारे मुंड्यामध्ये घ्यायचा आहे.
आणि इथून आपल्याला अशी तिरकी लाईन आखून घ्यायची आहे. जो हा ही ही जी आपली ब्लाऊजची मूळ उंची आहे तिथून ह्या डाचापर्यंत आणि ह्या साईडहून ह्या डाचापर्यंत अशी आपल्याला तिरकी लाईन आखून घ्यायची आहे.
तर तुम्ही पाहू शकता आपलं पुढील भागाचं मार्किंग करून पूर्ण झालेलं आहे. आता आपण हे कट करून घेणार आहोत.
तर आता आपला हा पुढचा आणि पाठीमागचा भाग कट करून झालेला आहे. आता आपण बाही कट करूया. तर बाही कट करण्यासाठी ही आपली डबल घडी आहे. तर ह्याच्यामध्ये मी आणखीन एक घडी टाकून घेणार आहे. आपलं खालच्या साईडला कापड थोडं तिरकं आहे, त्यामुळे आपण खालच्या साईडला एक सरळ लाईन आखून घेऊया. त्याच्यावरती आपण बाहीची उंची टाकणार आहोत. तर बाही आपली साडेआठ इंचाची आहे. इथे साडेचार इंचाची एक पट्टी काढून घेणार आहोत. ते खालच्या साईडला जे आपले काट असतात ते साडेचार इंचाचे घेणार आहोत. आणि फुग्याच्या बाहीसाठी आपल्याला साडेचारमध्ये एक इंच एक्स्ट्रा घ्यायचं असतं, कारण आपल्याला ज्या फुग्याच्या चुण्या येतात त्यामुळे जी काटासाठी आपण पट्टी लावणार आहे ती नंतर काढूया, पहिला आपण फुग्याच्या बाहीसाठी काढूया. तर साडेआठच्या निम्म हे सव्वा चार होतं, तर आपल्याला सव्वा पाच इंच घ्यायचं आहे. फुग्याच्या बाहीसाठी आपल्याला एक इंच एक्स्ट्रा घ्यायचं असतं. आणि इथे दोन इंचावर असा पॉईंट देऊया. तर इथून आपण अशा प्रकारे मुंडाखोली घेणार आहोत. जितकी उंची आहे त्याचा आपल्याला सेंटर काढायचं आहे. आपली आपला मुंडा किती आहे ते पाहून घेऊया. तर हा आलेला आहे आठ इंच आणि आपण जेव्हा माप घेतलं होतं तर तो आलेला होता पंधरा इंच. पंधराच्या निम्म हे साडेसात इंच होतं. आणि इथे आपले जे अर्धा इंच मार्जिनसाठी आपण एक्स्ट्रा घेतलेलं आहे ते अर्धा इंच एक्स्ट्रा आल्यामुळे आपलं आठ इंच झालेलं आहे. म्हणजे आपला मुंडा अगदी बरोबर साडेसात इंच आलेला आहे. म्हणजे आपल्या बाहीची रुंदी ही साडेसात इंच आहे. हां, त्यामध्ये आपल्याला मार्जिनसाठी दीड किंवा दोन इंच घ्यायचं असतं, तर मी दोन इंच घेणार आहे. तर इथून असा आपल्याला आकार घ्यायचा आहे. तर आता फुग्याच्या बाहीसाठी आपल्याला मार्जिनसाठी इथून इथे दोन इंच घ्यायचं आहे आणि त्याच्या पुढे जे आपल्या इथे प्लेट्स पडतात त्यासाठी आपल्याला आणखीन अडीच इंच घ्यायचं आहे. म्हणजे एकूणच काय, जिथं आपली बाहीची बाही रुंदी येते त्याच्या पुढे आपल्याला साडेचार इंच एक्स्ट्रा घ्यायचं आहे. अडीच इंच आपलं चुनीसाठी आणि दोन इंच आपलं मार्जिनसाठी. तर इथे आपण दंडघेर टाकून घेऊया. तर दंडघेर आपला सव्वा पाच इंच आहे, त्यामध्ये आपण मार्जिनसाठी दोन इंच घेणार आहोत. आणि त्यानंतर आपल्याला इथे देखील प्लेट्स येणार आहेत खालच्या साईडला, त्यामुळे प्लेटसाठी आणखीन अडीच इंच, म्हणजे इथे अडीच इंच घेतल्यामुळे इथे देखील अडीच इंच आपल्याला एक्स्ट्रा घ्यायचा आहे. तर इथे जोड येणार आहे, त्यामुळे मी इथे तुम्हाला कट करून दाखवणार नाही, तसंच दाखवत आहे. तर मी हा फक्त हा वरचा भाग कट करून घेते.
तर इथे सेंटरला देखील कट मारून घेऊया आणि आपण बाहीचा पुढचा भाग काढूया. तर पुढचा भाग काढण्यासाठी तर हे पहा, हे जो आपण पावणे दोन इंचाचा पॉईंट दिलेला आहे इथून त्या बाहेरून तिथपर्यंत जितकं अंतर येतं त्याचं आपल्याला सेंटर काढून घ्यायचं आहे. तर हे पहा, सेंटर तुम्ही असा टेप फोल्ड करून देखील काढू शकताय आणि इथून सेंटरपासून खाली आपल्याला अर्धा इंचावर पॉईंट द्यायचा आणि असा आपल्याला बाहीचा आकार काढून घ्यायचा. तर हा आकार आपण कट करून घेऊया. तर आता आपला अस्तर कट करून झालेले आहे, आपल्या ब्लाऊजवरती ठेवून कट करून घेऊया. तर हे ह्या ब्लाऊजमध्ये खूप मोठे काट आहेत इथून ते इथंपर्यंत. तर आता आपण काय करणार आहोत, थोडे बाहीसाठी ठेवणार आहोत, इथून पुढे पाठीचा भाग कट करणार आहोत. तर बाहीसाठी आपल्याला सव्वा चार इंच लागणार आहे आणि मार्जिनसाठी एक इंच, म्हणजे एकूण आपण सव्वा पाच इंच आपल्याला लागणार आहे. तर इतके आपण काट कट करू, इतके काट सोडून ह्याच्यावरती आपल्याला पाठीचा भाग कट करायचा आहे. तर इथून पुढे आपण पाठीचा भाग कट करून घेणार. इथे आपण अशी बाहीसाठी लाईन आखून घेतलेली आहे. इथं आपण बाही कट करणार आहोत आणि इथून वरती आपण पाठीचा भाग कट करणार आहोत, कारण हा आपल्याला पूर्ण काटाचा भाग हा पाठीच्या भागामध्ये हवा आहे, त्यामुळे इथून आपण पाठीचा भाग कट करणार आहोत. तर हे पहा, हा पाठीचा भाग मी इथे असा ठेवून घेते, आपण कट करून घेऊया. सोबतच आपण गळा देखील लगेचच कट करून घेणार आहोत. तर हा पाठीचा भाग आपला कट करून झालेला आहे. पहिला आपण या साईडला स्लीव्ज कट करून घेऊया. तर मी त्या स्लीव्ज ठेवणार आहे. तर इथे आपल्याला खालच्या साईडला काही एक्स्ट्रा वगैरे कपडा सोडायचा नाही. फुग्याची बाही कट करण्यासाठी आपल्याला खालच्या साईडला काही कपडा वगैरे एक्स्ट्रा सोडायचा नाही, जितका अस्तर आहे तितकंच घ्यायचं आहे. फक्त ह्या साईडला आपल्याला जशी आपली अस्तरची बाही आहे तसंच आपल्याला तसंच आपल्याला ह्या ब्लाऊजच्या कपड्याची बाही देखील कट करायची आहे. यामध्ये कोणत्याही साईडला आपल्याला एक्स्ट्रा सोडायचं नाही. की आपण अस्तरची बाही कट केलेली आहे तितकीच आपल्याला ह्या ब्लाऊज पीसातली बाही देखील कट करायची आहे. पण इथे आपल्याला अस्तरला जोड होता, त्यामुळे हा साडीतला कपडा भरपूर आहे, तर हा ब्लाऊज पीसाचा कपडा भरपूर आहे. तर इथं आपण पहिलाच वाढवून घेऊन कट करणार आहोत. फक्त आपल्याला ब्लाऊज शिवताना अस्तरच्या बाहीला फक्त जोड द्यावा लागणार आहे. तर इथे आपण वाढवून घेऊया. तर हे पहा, हे दोन इंच आपलं मार्जिनसाठी आणि तिथून पुढे हे अडीच इंच आपल्याला प्लेटसाठी लागणार आहे. तर हे इतकं आपल्याला जोड द्यावं लागणार आहे. इथे फक्त आपल्याला हे अडीच इंच जोड द्यावं लागणार आहे.
ह्या साईडला देखील आपल्याला सेमच प्रोसेस करायची आहे. हे आपले आपलं मार्जिनसाठी आणि इथून पुढे आपल्याला हे अडीच इंच प्लेटसाठी लागणार आहे. खालच्या साईडला हा अडीच इंच फक्त आपल्याला प्लेटसाठी वाढवून घ्यायचा आणि हे देखील असं तिरकं आखून घ्यायचं आहे. आणि अशा प्रकारे ही बाही आपण कट करून घेणार आहोत. हा खालच्या साईडला देखील जो एक्स्ट्राचा कपडा आहे तो देखील आपण कट करून घेणार आहोत. तर आता इथे सेंटरला कट मारून घेऊया आणि हा पुढचा भाग. तर आता आपल्याला ही फुग्याची वरती बाही करून खालच्या साईडला लावायची आहे. तर हे आपण कट करून ठेवूया आणि फक्त आपण ह्याच्यावरती पुढचा भाग कट करून घेणार आहोत. तर हा भाग आपण इथे ठेवून कट करून घेणार आहोत. तसेच हा आपला प्रिन्स कटोरीचा भाग इथे ठेवून कट करून घ्यायचा आहे.
तर आता आपण ब्लाऊज शिवून घेणार आहोत. ब्लाऊज शिलाईचा भाग तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये पाहायला मिळेल, कारण व्हिडिओ खूप मोठा होतो. हा व्हिडिओ तुम्ही पूर्ण पाहिल्याबद्दल तुमचे मनापासून धन्यवाद.